विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त sindhureporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
जनतेला एकच आवाहन करेन, केंद्रात मोदी साहेबांचं तगडं सरकार आलेलं आहे. पन्नास लाख सत्तर लाख कोटीचा बजेट असलेले, त्यामुळे राज्यातलं पण सरकार त्यां-, त्यांना अभिप्रेत असलेलंच आणा, महायुतीचंच आणा. नाही आणलं तर हे पुन्हा तांगडं होईल, तीन पायाची शर्यत होईल आणि परत ह्या विकासामध्ये अडीअडचणी निर्माण होतील. त्याच्यापेक्षा सावध तो सुखी, शहाणपणाचा निर्णय म्हणजे केंद्रातलं सरकार महायुतीचं आहे, त्यामुळे राज्यातलं सरकारसुद्धा महायुतीचंच द्या, तर हा विकास एका समांतर रेषेत होईल. कोणीही पैसे आपण जाब विचारू शकतो, राज्यात तुमचं सरकार आहे ना, केंद्रात तुमचं आहे ना, मग का नाही पैसे आणले, असं जनता जाब विचारू शकते. नाही तर पाच वर्ष यांच्या भांडणामध्येच पाच वर्ष जनतेची निघून जातील. म्हणून मला जनतेला हात जोडून सांगायचं आहे, महायुतीचं सरकार वर आहे, महायुतीचं सरकार खाली राहू द्या, नाहीतर पुन्हा कारणं कारणं सांगत राहतील. नवीन आलेलं दुसरं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ते कारणं सांगतील की आम्ही आलो, आम्हाला वरून पैसेच मिळत नाही, आम्हाला ते मोदी सरकार पैसेच देत नाही, मग आम्ही कुठून विकास करायचा? पुन्हा पाच वर्षाचा वाटोळ होईल. म्हणून जे वरचं सरकार तेच खालचं सरकार, तर हा विकास एका सरळ रेषेत होईल. किमान पाच वर्षाने आपण निवडून आलेल्या महायुतीच्या सरकारला जाब विचारू शकू, वरती सरकार तुमचं होतं, खालती तुमचं होतं, का नाही विकास झाला? त्यामुळे जनतेने हा कान प-, पकडण्याचा अधिकार जर शाबूत ठेवायचा असेल तर त्यांना हवा असेल तर केंद्रातलं महायुतीचं सरकार मोदी साहेबांचं, त्यांच्या सपोर्टने असलेलं फडणवीसांचं, शिंदेंचं, पवारांचं, हे जे महायुतीचं राज्यातलं सरकार निवडून आणा, नाहीतर हा विकासाचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.